साङ्ख्यं योगं पशुपतिमदं वैष्णवमिति प्रभिन्ने.
तर फायनली आज पूजेला सुरुवात झाली आणि सगळं पूजेचं सामग्री मांडून झालेली आहे. अजून थोडीशी बाकी आहे. तर गुरु आलेले आहे सर्व. तुमची बब्बू तू पार मला काही करूनच द्याय ना. बब्बू तू नसतं चाललंय का? काय चाललं बब्बू? दादा टोपी घ्यावं एक तिथून. मला मम्मी आहे. मम्मी मम्मी काय करते? पाकळ्या येत्या पाकळ्या.
बस एवढं.
हम्म.
हे ना इथे एक नॅपकिन लवकर आवरा सगळ्या
तर सगळ्यांचं आवरलंय, मम्मीचं आवरायचं राहिलंय. मम्मी ना पोरींलाच म्हणती चला चला खाऊन घ्या खाऊन घ्या.
महिलांनी लवकर आवरा चला.
सगळ्यांचा आवडला. मी मी नंतर खाणार आहे, मी तुम्ही खा.
इकडे मामा खिचडी. मम्मीला पोरींचा करता करता
हा, पाहिलं आता त्यांना मग बोलवायचं, खाऊन घ्यायचं ना एकदा.
खिचडी पण इकडे बनवली काही, इकडे बनवली काही. नॅपकिन.
सर्कस काय दिसतंय? भारी झालं बरं का, सगळे भारी झाले दिसू राहिले.
बरं का?
हम्म.
हात पुसायला दोन चार आणून द्या इथं. इथं काय आहे, इथं पुसेल तर तिथं पुसेल.
तर आता आहे ना सगळी पूजाची तयारी झाली आणि यांनी मस्त सगळ्यांनी धोतर घातलेले. राहू बे.
राहू
बंद झालं ते.
एकच एकच मिनिट हा.
चला हा अजून एक राहिलं, हे राहील ना अजून
घे रे काढून सगळं. अमोल आलाय.
तिकडं सारखा. नाही नाही उजव्या हाताला उजव्या हाताला तिकडं बरोबर आहे ते बरोबर.
कोणता उजवा हात कोणता आहे?
हा असं बरोबर बरोबर.
हो, अहो नवऱ्याच्या उजव्या हाताला गावात.
हा हा उजव्या हाताला उजव्या हाताला उजव्या हाताला
ए दादू काढ ना इकडून. तू तू तिकडून रे, दोन्ही बाजूने काढ.
हा दिसतोय.
सगळ्यांना ठीक आहे चला.
सुदे.
सर्वांनी आपल्या डोळ्याला पाणी लावा.
पातक निरसनार्थ धर्म अर्थ काम
कलश टाकला पाहिजे, नारळ नाही टाकला.
आधी आमच्या लावून देऊ.
तेनाय प्रमाणेन पुण्यमुनियां दीर्घमायरस्ते भवन्तु प्रबन्धो.
आधी तुमच्या लावा, देवा खाली. तीन वेळेस करायचं, तीन वेळेस.
परत एक
ना काय करा पाहिजे लावा.
दीर्घमायरस्ते भवन्तु प्रबन्धो.
मुलांना बोला सगळ्यांना,
सांख्यं योगं पशुपतिमदं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदपथ्यमिति च रुचीनां वैचित्र्यादृजकुटिलनानाकसदृशां नामेको.
सगळ्या पोरांना मुलांना बोला सगळ्या. त्या त्यांना
तर इथे आम्ही सगळे पूजेला बसलो होतो आणि सपनाच्या मिस्टरांना यायला थोडासा वेळ झाला होता, दुपारी आले होते ते आणि त्यावेळेस पूजा चालू होऊन गेली होती. तर त्यामुळं मग ते आजच्या दिवशी पूजेला नव्हते बसले, ते दुसऱ्या दिवशी बसणार होते. तर तर पूजा खूप लवकर चालू झाली होती आणि जवळजवळ संध्याकाळ पण होत आली होती. तर वीरा दिवसभर मग सपना आणि अनुष्का त्यांनी सांभाळली होती. तर दुसऱ्या दिवशी पण पूजा होती आणि तिसऱ्या दिवशी मेन कार्यक्रम होता घरभरणीचा आणि त्या दिवशी रात्रीचं जागरण गोंधळ पण ठेवलेलं होतं. तर वीरा लहान असल्यामुळे मी पूजेला बसणार नव्हते, पण मागून बसले. तर वीरा मस्त झोपली की म्हणजे तिला जर कंटिन्यू जर झोका चालू असल्यानंतर ती झोपते, त्यामुळे तिचं सांभाळायचं इतकं काही टेन्शन नाही. तिला एकदा झोपी लावून दिलं ना तर ती मस्त अशी झोपली आणि अधूनमधून ब्रेक पण घेता येत होता, त्यामुळं मग काही टेन्शन नव्हतं एवढं.
चला, झाले ना, कोण राहिले?
सगळ्यांनी उभे राहा, हात जोडा.
सर्वांनी म्हणायचे भो देवाः भो ब्राह्मणाः मह्यं सहकुटुंब सहपरिवार मम नूतन वास्तुमध्ये चिरकाल निवासार्थे धन. परत आपापल्या जागा जसे आले तसे बदलून घ्या परत.
परत आपल्या जागेवर बसा.
मागून नाही का? मागून नाही, नाही, तुम्ही मागून
हा, बसा खाली आता, खाली बसून घ्या.
बसा खाली, बसा खाली.
आता आहे ना, एक करा, ह्या जोडीचं औक्षण ते करतील, ही जोडी त्यांचं औक्षण करतील.
दुसरं कोण नाही ते आहे ना सहभागी.
तुम्ही यात मुलगी तुमची सुनबाई काय म्हणता?
हा कर.
जावई कुठे? जावई आखे जावई एक कोणतरी उठा, एक
सगळे अख्खे जावे.
नाही नाही, ते आपल्या हिला बोलवा, लहानीला लहानीला बोलवा.
सगळ्यांना
तिच्या हातून सगळ्यांचं औक्षण करून घ्या. आहे की आहे का?
तू काय
घ्या करून.
सगळ्यांनी जवळ आत काय पाचशे हजार रुपये घेऊन ठेवा त्यांना द्यायला.
तू पाना
तुम्ही वस्तू अशा घातल्या त्याला खिशात नाही आता काय तुम्ही बोलायचंच नाही आता.
कॅश फोन घ्या आणि फोन पे करून टाका.
फोन आहे का?
तुम्हाला
तू पाणी टाकलं
आई तुपाची वाट
त्या इकडे मुलगी.
वक्षस्थले कौस्तुभ.
ए दादा, ते काळी घे रे, काळी.
घेऊ का लावून सगळ्यांना?
सगळ्यांना नाही, फक्त त्यांनाच लावलं का?
यांनाच ना? हा.
अक्षता त्याची वाटी खाली ठेवा आणि अक्षता लावा त्यांना. लावलं का तुम्ही? हळदी कुंकू लावलं का तुम्ही? ते खाली ठेवा हळदी कुंकाचं पण. आता हे दिव्याचं ताट हातात घ्या. दिव्याचं ताट हातामध्ये घ्या दिव्याचं. त्यांना ओवाळायचं दिवा दोघांना.
आम्ही दोघं धरू का सोबत?
हा, दोघांना ओवाळायचं.
हे ना ठोकळा सुपारी घ्या हातामध्ये. लावा यांच्या कपाळाला. आवळा असं.
सर्वमंगलमांगल्ये
शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महादेवे शिवाय सततं नमः.
नमः प्रभुरे भद्राय
या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता.
नमस्ते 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता.
नमस्ते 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 नमो नमः.
देऊन टाका बरं.
कोणाला जे बसले ना
बसले तुम्हाला देते ते.
हा, मग ते आम्हाला दिले.
हा, सांगितलं ना.
त्यांनी तुम्हाला द्यावं.
बरं का, तुम्ही सांगेल तुम्हाला खूप चार पाच ड्रेस मागून घ्या, कोणाकडून थ्री पीस, कोणाकडून काय, कोणाकडून हलवा. हा? नाही तर अजून एक दोघं देऊन टाका, रोज झालं.
नाही, हे करते ना.
आता हे तुम्ही सगळ्यांना लावा आता. जसं तुम्हाला केलं तसं यांना बाकीच्यांना करा.
आणि राहील ना बरोबर.
हा.
त्यांना करून द्या.
त्यांच्या हातात देऊन टाकायचे आता. तुम्ही बसा खाली. तिथून सुरुवात करा ते यांच्यापासूनच.
तिकडून सुरुवात करा.
इकडे, इकडे, या बाई, यांच्या
त्यांना सुरुवात करा. हा.
त्यांचं झालंय आता. हे तिघांचं करा आता, या तीन जोड्यांचं.
अंबे एक करे
उदासन करे भक्तासी
हाती धरी, विघ्ने दूर करे
स्वर दारिद्र्य माझे हरे.
नाही म्हणलं, जावा- जावायची सेवा अशी रोज झाली पाहिजे.
साडूला नाव घ्यायला पाहिजे.
का हो गुरु?
हा?
जावायची सेवा अशी रोज केली पाहिजे.
हा, नाव घ्या.
औषध चालेल, चालेल. त्यांनी केलं, तुम्ही आवा.
बरं का? सासूबाईंनी हात तोंडावर बोट.
नाही, नाही, रोज जावायची सेवा केली पाहिजे म्हणजे.
आज ते काही बोलणार नाही तुम्हाला.
आज आमचं राज्य आहे. आण रे इकडं. हे बाबा, किरण राहिली हो.
घ्या, घ्या, घ्या. मग बाहेर घ्या, घ्या.
तुम्हाला बरं का? उठला तरी चालेल.
आवायामी, स्थापयामि.
पुष्टिं
आवायामि, स्थापयामि.
पुष्टिं
आवायामि, स्थापयामि.
स्वामिनी कुलदेवताय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
सगळीकडे अक्षदा वाहून द्या.
सगळीकडे वाचा.
व मातृभ्यो नमः सुप्रतिष्ठिताः वरदा भवत. हळद कुंकू हा एका ठिकाणी. व मातृभ्यो नमः हरिद्रा कुंकुम सकल मंगलद्रव्याणि समर्पयामि.
साडीचे घ्या तुम्ही, साडी साडी
बस करा. हळद कुंकू तुम्ही गंध अक्षता वाहून द्या. व गंधाक्ष पुष्पाणि मंगलद्रव्याणि
एक फुल द्या, फुल
हम्म.
समर्पयामि.
मोठं फुल द्या.
देहि सौभाग्यारोग्यं देहि मे
गंधामध्ये उभा गंध
वस्त्र द्या देवी.
परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो
देवा माझ्या माझ्या बाई माझ्या द्या,
यशो देहि यशो
देहि देहि.
फुल द्या, फुल
जये.
गंधपुष्पाणि सकलमंगलद्रव्याणि समर्पयामि. दोन वेळेस ताटात पाणी सोडा. हे साडी हातात घेता येतं तुमच्या.
व्हिडिओ काढ.
बस एकडे घेऊन हळद कुंकू
भैया भैया
व मातृ मातृभ्यो नमः. वस्त्रम महावस्त्र हळद कुंकुवा
त्याच्यावरती एक फुलवा,
पाणी सोडून द्या.
साडीवर हळद कुंकुवा एक फुल ठेवा.
हळदी कुंकू फुलवा.
आपण आपल्या कुलस्वामीच्या मंदिरात गेलेलो आहे अशी मनात भावना करा. त्या चौरंगाला ते लावा, स्पर्श करा आणि
अक्षता
सगळ्यांनी आपापल्या कुलस्वामीचं नाव घ्या
देवी स्मरण मी सांगतो ते म्हणा. म्हणायचं सगळ्या स्त्रियांनी म्हणायचं देही सौभाग्य आरोग्य देही मे परमसुखम रूपम देही जयं देही यशो देही.
म्हणा.
चौरंगाला स्पर्श करा. म्हणा वस्त्र महावस्त्र समर. या गुरूंच्या हात साडी देऊन टाका. समर्पयामी.
ओम
दिले पाया पडायचे विसरू नका.
त्या गुरुंना द्या एका
नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगदेताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः.
देऊन टाका. गंध नका लावून टाका. गोविंदाय नमो नमः.
नमो सुनंदाय सहस्रमुखे वृषा शाश्वते सहस्रकोटी युगधारिण्ये. तुमची कुलस्वामी जवळ ठेवून द्या तुम्ही.
गुरु सुट्टे पैसे जा
ठीक आहे ना? तुम्ही कुलस्वामी जवळ ठेवून द्या.
तुम्ही इकडनं जा.
द्या इथे ठेवा, ठेवा.
देवीला ठेवा तुम्ही,
तुम्ही इकडे ठेवून द्या.
देवीच्या फोटो जवळ ठेवून द्या.
समर्पयामी. हात दोन वेळेस ताटात पाणी सोडा. स्थाप्य धूपं समर्पयामी. दीपा नमः.
स्थापयामि, आवाहयामि, स्थापयामि,
भद्र मंडल देवता स्थापना पूजन करिष्ये. पाणी सोडून द्या.
आवाहयामि, स्थापयामि, आवाहयामि, स्थापयामि.
तर आता आहे ना वीराला पण मॅचिंग मॅचिंग ड्रेस घातलाय, कारण की वीरा आधी झोपली होती तेव्हा आम्ही पूजेला बसलो होतो ना.
नो no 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 ओ बो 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 पाय पाय इकडे, पाय इकडे, लाड लाड पाय इकडे.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, काय लागलं का तुला?
नाही काही तर लागेल. हो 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 हो.
काय लागलं काय?
हो,
रील्स आहे का? हा.
फाल हात पाच वेळेस नमस्कार करा. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः.
नैवेद्यं समर्पयामि. नाभ्या आसीदंतरिक्ष गोषित
विष्णुदेवो समवर्तदामिनामूर्तिजागोत्रालोकामलकल्पयन्.
पदव्या भूमिदृशा क्षोत्रा तथा कल्पयन्ना. नमस्कार करा. मंत्र पुष्पांजली फुलं हातात घ्यायचे. नवग्रहांचं महादेवाचं स्मरण करा. विभ्रांतकारे बाणो शशी भूमिसुतो पदच्च गुरु
पुरुषयुग्रह शनिराहु केतवा सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु.
सर्वे ग्रहाशान मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय जांबवे
शम्भुवेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
नमः पार.
त्यांची थोडी वेळ सुट्टी दिली गुरूंना, यांना थोडं बाहेर रेस्ट करायला, कारण पायाला मुंग्या यायला लागल्या ना सुरेखाच्या, त्याच्यामुळं. आणि या- यांचे डोळे तुम्ही बघू शकता. आणि इकडे बाहेर चालू आहे मस्त आपल्या मंडपाची, मंडप घातलाय बाहेर दारापुढे आणि घरावर लाईट माळी पण टाकलेले आहे. तर अं, आता संध्याकाळपर्यंत मंडप क्लिअर होऊन जाईल आणि सगळ्यांची तयारी होऊन जाईल. आता मस्त अशी देवीला साडी बनवायची, नेसवायचं काम चालू आहे आणि आता गुरु बनवर नेसव राहिले ती साडी.
तेवढं झालं झाले
साडीचा नेसायचा व्हिडिओ काढा डायरेक्ट मग उभा.
काय काढू
आता जशी गौरी गणपती येतील त्याच्यात द्यायचं गौरी.
गुरूंलाच बोलावं लागलं साडी घालायला गौरीची, पण आमच्याकडे नाही ना बसवती.
तुला साडी जे बस होत त्यांना काम येईल तो
सारखं नाही आलं बरं का, ते तिरकं झालं.
एक मिनिट,
थांब थांब गुरु, तू कमी करा मेरे, तिरकं झालं ते. सोडा थोड्या दोन चार,
काही नाही,
अजून थोड्या, अजून थोड्या करा सारखं गुरु तिकडलं.
साडी घालायची, देवी साडी घालायची.
हा बस.
चला या काही चला.
बसा खाली, खाली बसा. ताईला ताईची ती हं, नाव ताईची ती.
जायचं दावा, चला पुढे या, पुढे.
हा. सोगावर वाटत थोडा.
नाही सुटायचे.
अहो पण मग काकांनी विषय नाही, मी त्या बांधला.
मोठे धोतर असले ना मोठे ते
तर ह्या प्रतिमा ना याला खोसून ठेवल्या म्हणजे हरू नये म्हणून.
सोन्याची आहे का ही?
हम्म, सोन्याच्या.
किचनच्या खाली असते वास्तू प्रतिमा, गृह प्रतिमा आहे.
हा ना.
दावा.
हम्म.
ही किचनच्या खाली लावायची असते सोन्याची.
इकडे चालू आहे आता होम करणार आहे.
त्याचा अभिषेक करायचा.
तूप आणलंय मम्मीने.
टोपी बिपी घेऊन या, बसायचंच आहे. धागा बांधून घ्या आधी. या इकडून या.
कापून टाकलं.
तिकडून
परत चांगलं पाणी टाका. शुद्ध पाच वेळेस पाणी टाका. शुद्धोदक स्नानं समर्पयामि, आचमनीय स्नानं समर्पयामि, उष्णोदक स्नानं समर्पयामि, अर्घ्य स्नानं स्नानं समर्पयामि. अर्घ म्हणतात, अर्घ घ्या अर्घ्य स्नानं समर्पयामि. अर्घ्य स्नान परत चांगलं पाणी टाका. अर्घ्य स्नानं जलेन
हा ना, कुठे याच्यात ठेवू का?
त्याला हे लाव.
ब्रह्मांड
प्रमोद मदगुरु धनधान्य
काढू का?
धनधान्य समृद्धी करू सर्वदा.
समृद्धी करू सर्वदा. म्हणजे ह्या वास्तुपुरुषाला आपण तिथे आग्नेय कोपऱ्यामध्ये त्याला झोपवणार आहे. मग तो तुमच्या घरामध्ये धनधान्य सगळी समृद्धी करेल, असा त्याचा अर्थ या मंत्राचा अर्थ आहे. चला.
तिकडे घ्यायचं ते.
नाही नाही, आता हे हवं हे कोपऱ्यामध्ये
ते पण तुम्ही हो मी हो.
कर. बरं बरं. तेव्हा हातात पाणी घ्यायचं असं आणि मग
अरे थांब ना जागा जागा मला जागा तर द्या.
असं एकदा असं फिरवायचं आणि मग परत असं फिरवायचं.
आम्ही बस
दोन वेळेस करायचं.
ते घ्या कडाचं एक.
नमस्कार करा.
ते पण घ्या, ते घ्या, ते घ्या.
दे असे चालेल ना असे.
कोणतं बसून ते
अग्न्याला
तुम्ही थोडं तिकडे सरका म्हणजे जागा
नमस्कार स्थापनं च करिष्ये.
काय करायचं तुला मध्ये येऊन?
नमस्कार करा.
हा,
दीपं समर्पयामि.
बस ना मागच.
ते इकडची पळी घेतो
पळी नाही याला,
नाही नाही पळी नाही, याला याला पळीच
ही जोडायची का? आहे का?
<laughs> नाही ते याच्यात हे टाकायचं.
मग ही लय मोठी. हा, तिथं बनवलं छोटस.
काय
हा,
हेवा हे आहे ना, हेवा असं धरायचं बरं का. हे बोट लावायचं नाही, असं नाही नाही, हेवा असं धरायचं.
हे नाही, हे नाही लावायचं ना.
ते म्हणले का स्वाहा
स्वा म्हटलं का मग असं धरायचं आणि टाकायचं.
झालं ना, आपण तिकडं स्वा केला ना आपण तिकडं नाशिकला.
<laughs> हा असं
हा, त्यांना आहे ना माहिती.
मग काय टाका पाच वेळ, पाच वेळेस तो टाका.
लोखंडी काका मोठा नारळ घ्या.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम पूर्ण ब्रह्मणे नमः. बस, ठेवा खाली. नमस्कार करा आता. नमस्कार. गुरुजी ग्राम ग्राम होऊन घ्यायचं
पाणी टाकलं.
पाणी टाकलं,
पाणी
तूप टाकलं, तूप.
भारी आणलं खरं ते.
टाका पेटा ना,
थोडं थोडं सूप घे आणि काढतो जातो.
हा पेटच
असं थोडं गौरीवर फिरून टाका.
सांगावं.
पेटू द्या थोडं, मग टाका. पेटलं पेटला
आणि बस ना खाली.
दीदी, आमच्या व्हिडिओ
ए वीरा, आजी तुझे मॅचिंग मॅचिंग झाले बघ. काय चाललंय?
अगं आम्ही दोघी खरंच कधी लक्ष कसं काय भानगड काय.
तू जायचं दादा आजी शेजारी चल. बस.
सगळ्यांनी टाकायचं बरं का ते. हेवा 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 हे असं असं
ये ये ये, चिमटी चिमटी
ते
धरायचं.
तुम्ही नाही टाकायचं, यांनी टाकायचं जेंट्स ना.
सोहा म्हणले का तुम्ही टाकायचं आम्ही गडी माणसाने
हेवा हेवा असे तीन बोट आहे ना, दोन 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 दाणे टाकायचे फक्त.
तीन बोट हरिण तयार करत, हरिण.
हे बोट नाही.
हरिण तयार करा, हरिण.
करंगळी नाही लावायची.
नाही, करंगळी आणि
आता आता मधलं घ्या ना बोट.
मधले दोन आणि हे दोन.
फोटो काढावा लागतो.
ओम गणपते नमः स्वाहा.
झालं.
ओम गं गणपते नमः स्वाहा.
म्हणा.
स्वाहा.
स्वाहा म्हटलं का पडलं पाहिजे बरं का. हम्म.
यांना ते सांगा.
जपा कुसुमसंकाशं काश्यपं महाद्युतिं जपा कुसुमसंकाशं काश्यपं महाद्युतिं तमोरे सर्व पापं नाम रश्मी दिवाकरम.
स्पीड कमी नाही परत.
ओम सूर्याय नमः स्वाहा. ओम सूर्याय नमः स्वाहा. ओम सूर्याय नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम सूर्याय नमः ओम दुर्गाय नमः स्वाहा.
स्वाहा. स्वाहा.
दुर्गाय नमः स्वाहा.
आणि मी कोणती रे? मी मावशी कोणती सांग बरं. सुरेखा मावशी आहे.
सुलेखा मावशी. आणि ती मावशी
ही कोणती? मी कोणती मावशी आहे? मी
त्यांनी एकदा सांगितलंय पण सांग ना, ती कोणती मावशी आहे?
कोण? एकदा सांगितलं आता. एकदा सांग परत एकदा सांग कोणती मावशी?
आपल्या कॅमेऱ्यात सांग ना.
खाली नाही जायचं इकडे.
चालला बाबा पळून द्या मावशी.
पडशील पळू नको हा. ते बंद कर बाळा, लाईट बंद कर.
तू पडला ना मग अशी इकडे इकडे चल. देवांश पडला होता बाबा आमच्या.
काय नाही झालं त्याला. तो तो स्पायडरमॅन आहे, स्पायडरमॅन आहे, स्पायडरमॅन.
हा ही कोणती मावशी माहिती का? पुण्याची मावशी ती.
पुण्याची मावशी म्हणे.
ही पुण्याची मावशी, ही सुरेखा मावशी, मी माय मावशी.
अरे ती थोडी जाड झाली आता मावशी.
हळू हळू थांब थांब, पळू नको.
ओय, हळू जाय, हळू जाय.
कॅमेरा चालू केला का गेला पळून. देवांश मावशी लय मस्त गप्पा चालू होत्या.
ते गप्पा लय चालू होत्या, गप्पा मारत होते दोघं.
हो. ए मला एक पप्पी दे ना. ए हा ना, मला पण नाही दिली.
मला पण नाही दिली बाबा त्याशी देवांशने पप्पी. लहानपणी तर किती द्यायचं, लहानपणी तर किती येत होता, म्हणजे आता लहान आहे पण आधीच्या लहानपणी.
शिव देतो बा आम्हाला पप्पी देतो शिव. ए शिव शेजारी उभा राहिले, कोण मोठे?
छोटा होता तेव्हा.
ए शिव शिव शेजारी उभा राही ना, कोण मोठे?
आता दादा झाले ते का रे?
ए
ए शिव शेजारी उभा राही, कोण मोठे?
पोरगीत कलाकार आहे.
अय
याच्यात तर केवढे जाड दिसत होते ना मी, केवढे जाड दिसत होते.
माझी दिसत होती तुला ही.
तर आता पूजेचा कार्यक्रम आटोपलाय पहिल्या दिवसाचा आणि आता वरती. अरे इधर नदीम भाई ना लाइटिंग का काम कर रहे और सब लाइटिंग डाल के हुआ खाली, अभी थोड़ा ही बाकी है. इधर आजू भाई आणि अं, इथं त्यांनी ते चक्र टाकलेलं आहे, अशोक चक्र. <laughs> कोणतं चक्र आहे काय माहित नाही, पण लाईटचं चक्र टाकलेलं आहे. आणि इकडं पुढं आपलं मंडपाचं पण काम चालू आहे पुढल्या बाजूला, ते पण झाले. त्याचा कवर टाकायचं आणि ती लाईटिंग चालू झाल्यावर तुम्हाला एकदम मस्त अशी दिसल. आणि ती आपली इथं कोळपेवाडीची तिथे काय लांबून लांबून इम्पोर्ट नाही केले आपण, गावातलीच माणसं आहे. तर बघूया संध्याकाळी कशी लाय लाईट लागते. तर संध्याकाळचे आता सहा वाजले असला अंदाज. तर पूजा झाली, उद्या सकाळी सात वाजता गुरु येणार आहे बोलले. सात वाजता उद्या पूजेला सुरुवात होईल. आज फर्स्ट डे होता, आज टाइम झाला पावसामुळं, कारण आज सकाळपासून पाऊस चालू होता, त्याच्यामुळे उशीर झाला. तर उद्या सकाळी लवकर सुरुवात होईल बोलले. आणि आता मस्त असं वातावरण झाले पावसाचं, पाऊस येतो जातो. आणि मी आता वरती आलेलो आहे घराच्या, बाकी सगळे खाली. हे दिस लागल्यानंतर एकदम भारी दिसत आहे ना मला खरं ते ड्रोन. मस्त अशी लाइटिंग दिसते आता घरावरती छान, कारण इकडनं आता हे मध्ये पाईप असल्यामुळे दिसणार नाही, पण मस्त दिसते.
तर आज फायनली पूजेचा पहिला दिवस झालाय. पहिल्या दिवसाची पूजा झाली कंप्लीट आणि आता संध्याकाळचे जेवण करायचे. तर इकडं काळेदाजी जेवण करताय आणि सपनाच्या मिस्टर इथं जेवण करून गेलेले.
भाज्या मी केले आणि भाज्या मी केल्या बस का, भाज्या मी
हम्म हा कारलं आणि कारलं हिने बनवलंय.
कारलं ताईने केले नाही तर म्हणशील मम्मीला केले.
बरं या दोघींनी आधी अर्धा स्वयंपाक केला होता आणि मग त्या दोघींना डाळ भात आणि चपात्या करल्या
यांनी पीठ बीठ मळून ठेवलं, आम्ही डायरेक्ट लाटायला आलो.
हा आणि माझं इकडं विराला झोका चालू आहे, त्याच्यामुळं मी काही केलंच नाही. नाही तर मग विरा उठून जाती लगेच, तिची पण झोप होत नाही तिला झोका नाही दिल्यावर. तर त्याच्यामुळं मग मी तिला आज कंटिन्यू झोका देत राहिले आता, कारण की दिवसभर पण तिची थोडीशी चिडचिड झाली. मी पूजेला बसले होते म्हणून तिला मग मला जास्त घेता पण नाही आलं. मग मी आता तिला कंटिन्यू झोका दिला <laughs> विराला. आणि आज सपनाचा देवांश पण आला, खुश आहे सपना देवांश आल्यामुळं. तर चला आजचा पूजेचा व्हिडिओ इथंच संपतोय. आता उद्या दुसरा दिवस पूजेचा राहील आणि मग तिसऱ्या दिवशी डायरेक्ट घर भरण्याचा कार्यक्रम राहील.